यळकोट यळकोट जय मल्हारच्या घोषात श्री खंडोबाच्या चंपाषष्ठी उत्सवाची आज सांगता झाली. Kolhapur शहरातील विविध ठिकाणच्या श्री खंडोबा मंदिरात गेले 6 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम झाले. शिवाय ठिकठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून श्री खंडोबाचा चंपाषष्ठी उत्सव सुरू होतो. षष्टीपर्यंत हा उत्सव असतो. 6 दिवसाच्या कालावधीनंतर आज चंपाषष्ठी उत्सवाची सांगता झाली. यळकोट यळकोट जय मल्हारच्या घोषात आणि भंडारा उधळून भाविकांनी या सांगता उत्सवात सहभाग घेतला. Kolhapur शहरातील खोल खंडोबा मंदिर, श्री अंबाबाई मंदिर परिसरातील खंडोबा मंदिर, शिवाजी पेठेतील खंडोबा मंदिर यासह विविध मंदिरात धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचे कार्यक्रम पार पडले. भगवान श्री खंडोबांनी मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर मिळवलेल्या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी उत्सव साजरा केला जातो. या दोन्ही राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेतलं होतं, असा संदर्भ धार्मिक ग्रंथात आहे. उत्सव काळात खंडोबा मंदिरात तेलाचे 9 दिवे लावले गेले. तसंच अखंड नंदादीप तेवत ठेवण्यात आला. प्रथेनुसार श्री खंडोबा देवाचा औक्षण करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. आज दिवसभर सर्व खंडोबा मंदिरात भाविकांची गर्दी होती.